त्या नामदेवानं कपडे विकायचा धंदा केला. बाप नसताना कपडे विकाय गेला. उन्हामध्ये तडपडत होते दगड. आपले कपडे घेतले, प्रत्येक दगडाला कपडा घ्यावा आणि झापावा. ऊन लागतंय तुम्हाला देवा, ऊन लागतंय तुम्हाला. अख्खे कपडे तिकडे दगडाला वाहिले. घरी आले, गोना विचारते, नामा कपडे काय केले? आई एवढं गिराईक मिळालं, देऊन आलो. दामाजी आले, दामाजी म्हणतात कपडे म्हणले गिराईक देऊन आलो गिरायकाला. पैसे म्हणले देतो म्हणल्यात. काय नाव? दगडोबा धोंडोबा. 1 महिना, 2 महिने, 4 महिने गेले. विचारलं, दगडोबा धोंडोबा पैसे कवा आणून देणार? थांबा मी पूजा करून देवाला जाऊन येतो आणि मग बघतो. मंदिरात गेले, टकामका बघू लागले. ए तुला वाटतं का काही? तुला वाटतं तू संतांच्या व्यापारातला आहे ना? हे केलंय, हे कशावर केलंय? त्या संतांच्या शब्दावर विश्वास ठेवून केलंय. तुला बरं वाटतंय? हे इकडं बोलायला लागलं आणि तिकडं दगडोबा धोंडोबाचं रूप घेऊन आलं आणि म्हणतंय, दामाजी पंत कोण, तुम्हीच का? हो, हे घ्या पैसे, तुमचे कपडे आहेत ना, आमच्या मालकाला तुमच्या मुलाने आणून दिले. भाषा कळते तुम्हाला? भाषा कळते? आमच्या मालकाला तुमच्या मुलांनी कपडे आणून दिले. कोण मालक? कोण मालक? अरे त्यांना दगड सुद्धा देव दिसला. तुम्ही देव आहे, तुम्हाला सांगितले का? तुम्ही देव आहे तरी तुम्ही सांगताय ज्ञान देवा पाठ. नाही नाही, तुकोबाराय म्हणतात आम्ही वैकुंठवासी. मी इथं बोलतोय, आम्ही वैकुंठवासी. आणि हे यंत्रट एखाद्याच्या मैतीला जातात आणि तिथं जाऊन म्हणतात असं असं गवारे काका नामधारक होते, आमचे साधक होते आणि ते स्वर्गवासी झाले. थोबड पडवतो त्याचं. मी असेच ऐकलेत, आपले लई ऐकलेत, शाने टोनगे असं बोलतात. गवारे काका ते लय सज्जन होते, ते कैलासवासी झाले. गवारे काका भक्ती करत होते, वैकुंठवासी झाले. देव त्यांच्या आत्म्याला शांती देवो. बरोबर?
ऐ बरोबर बापू, बापू तुमच्याकडे बोलता की नाही मला मालूम नशे. हा, पण आमनाकडे बोलतास बोलस. हा, देव त्यांच्या आत्म्याला शांती देव. ह्या गाढवाला अजून देव आणि आत्मा कळलाच नाही. तसा तुम्ही आत्ता वैकुंठवासी आहात, फक्त मरत नाही. मरण मारून मरा बायो, मरण मारून मरा, मरण मारून मरा बायो, मरण मारून मरा, मरण मारून मरा बायो, मरण मारून मरा, मरण मारून मरा बायो, मरण मारून मरा. सद्गुरु चरण सेवनिया बायका पोराचे हित करा. बरोबर आहे का? सद्गुरूचं नाव घेऊन बायका पोराचं हित करा, बरोबर आहे का? सद्गुरु चरण सेवनिया आत्महित करा. मरण मारून मरा बायो, मरण मारून मरा, मरण मारून मरा बायो, मरण मारून मरा, मरण मारून मरा बायो, मरण मारून मरा, मरण मारून मरा बायो, मरण मारून मरा. ज्या वेळेला मरण मारताल, ज्या वेळेला मरण मारताल त्या वेळेला शिल्लक राहताल.
मरण माझे मरुणी गेले, मरण माझे मरुणी गेले, माझे मज केले आमरा, मज केले आमरा, ठाव पुसले बूड पुसले, ठाव पुसले बूड पुसले, ठाव पुसले बूड पुसले, ठाव पुसले बूड पुसले.
बरे, काय हरकत नाही. बरं झालं, थोडं मला घोटभर पाणी प्यायला मिळालं. तुम्ही कोणत्या समाजाचे? हरिजनाचे. तुम्ही कोणत्या समाजाचे? धन्य झालो ठिकाण्यावर आहे. ठाव पुशिला, बूट पुशिला,
बूड वस वस
हरिजन. वा, हरी तैसे हरीच
दा
जन. आता बाजूला सरकू
नका.
आता बाजूला सरकू नका. तिथं जसं उत्तर दिलं आयुष्याच्या साधने,
सच्चिदानंद पदवी घेणे.
इथं उत्तर असंच पाहिजे. कोणी असो. परवा एका कीर्तनात बाळकृष्ण ते काय वसंतगडकरांचं कीर्तन, ते म्हणले अनुग्रहित कोण कोण, 10-5 जण होते, त्यांनी ठाम हात वर केला, बाकीच्यांनी असं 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 तसं यांनी ठाम हरिजन.
हा.
अरे बरोबर आहे. हा, मग आता तुम्ही वैकुंठ
वासी.
म्हणायचं नाही तुकाराम महाराज वैकुंठवासी. माझा बाबा सांगतो, माझा बाप सांगतोय, आम्ही काय टांगा खालून आलो का? आणि तुम्ही टांगा खालून जाताय लोळाय. एक जण म्हणलं मला तिथं एक माय आहे, ती म्हणली बाबा अशांच्या लावण्या हाणायला पाहिजे. मला ती लावण्या भाषा कळली नाही, मी विचारेन कधीतरी, माय होती म्हणून मी विचारलो नाही. हा, हे कुशाल शिंबूड काढी जातात लोकांचा. म्हणून निवडा. आता तुम्ही निवडले, आता तुम्ही माझे आहात, माझे गडी कोण कोण निवडा भिन्न यातून. म्हणा
माझे गडी कोणा कोणा, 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 माझे गडी कोणा कोणा. निवडा भिन्न यातून, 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 निवडा भिन्न यातून.
आप आपणामध्ये मिळो, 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 आप आपणामध्ये मिळो।
निवडा भिन्न यातून, यातून हे जे जगाच्या बाजारात चाललंय ना यांच्यातून, यातून हे जे सोंग चाललेत ना भक्तीच्या नावावर यांच्यातून तुम्ही नाही ते, तुम्ही ते नाही, तुम्ही ते आहात. कळलं नाही? तुम्ही हे समाजात चाललंय ते तुम्ही नाही, जे ओरिजिनल आहात ते तुम्ही आहात. बापू याला बॉटल म्हणतात. काय म्हणतात? बॉटल. आतल्याला पाणी म्हणतात, आतल्याला जीवन म्हणतात, आतल्याला आप म्हणतात, आतल्याला आप म्हणतात. आप बॉटल है, आप बॉटल है, बरोबर आहे? आप बॉटल है, बरोबर? भाषा कळली नसेल, याला बॉटल म्हणतात. लेबल संप्रदायाचा आहे, शील एका कंपनीचा आहे, बॉटल एका कंपनीची आहे, पाणी मात्र कंपनीचं नाही. पाण्याला पाणी म्हणतात, पाण्याला जीवन म्हणतात, पाण्याला आप म्हणतात. आप बॉटल है, बरोबर? आप बॉटल है, आप बॉटल नहीं है, आप आप में है, आप आप है.
आत्मा निवाळला विश्वाकार, आत्मा निवाळला विश्वाकार, आत्मा निवाळला विश्वाकार, आत्मा निवाळला विश्वाकार।
हो, निर्वाळून काढले तुम्हाला.
तू बाटल आहेस हे सांगितलं? तू बाटली आहेस हे सांगितलं का? तू देह देह आहेस असं सांगितलं का? भाषा कळली की नाही तुम्हाला? मी हे जे सोंग केलं कळलं का नाही? याची सुद्धा गरज नाही. हा, मी देह म्हणता ब्रह्महत्या कोटी येऊन पाठी थापटी ती शुद्ध ब्रह्मी कैशी कल्पना आरोपी. तू ब्रह्म आहे सांगावं लागेल का?